सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, आज दिनांक 9 जून, आजपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, 9 जून, 10 जून, 11 जून, 12 जून आणि 13 जूनचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात करूयात सोलापूरपासून. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे दिनांक 9 तारखेला. त्यानंतर संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. ढगाळ वातावरणासह हलक्या सरी या ठिकाणी पडत राहतील. त्यानंतर मराठवाड्यामध्ये पाहू शकता की बऱ्याच दिवसाच्या उघडीपीनंतर मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. नांदेड, त्याचबरोबर परभणी, हिंगोली, लातूर, बीड या भागामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, पण 10 तारखेला, 9 तारखेला या ठिकाणी तुरळक पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर नाशिक, नंदुरबार, धुळे या भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला, त्याचबरोबर वर्धा, अमरावती, अकोला या भागामध्ये आपल्याला उघडीप पाहायला मिळणार आहे 9 तारखेला. मात्र तुम्ही जर 10 तारखेचा पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की 10 तारखेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये पावसाची बरीचशी प्रगती झालेली पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दुपारच्या प्रहारामध्ये आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. त्यानंतर संध्याकाळी आपण पाहू शकता की या ठिकाणी सोलापूरमध्ये, त्याचबरोबर बीडमध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळत आहे. त्यानंतर जर आपण पाहिली 11 तारीख, तर 11 तारखेला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की विदर्भामध्ये सुद्धा पावसाचं आगमन झालेलं आहे. विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला 11 तारखेचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर संध्याकाळी आपण जर पाहिलं 11 तारखेला तर नगरमध्ये, बीडमध्ये, सोलापूरमध्ये आणि अकलूजमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा, तर नांदेडमध्ये सुद्धा चांगला पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. त्यानंतर जर आपण 12 तारखेला पाहिलं तर 12 तारखेला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस, अतिशय जोरदार मुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर, सांगली, अकलूज, सातारा, पुणे, बीड, नगर, लातूर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर इकडे तुम्ही पाहू शकता की जालना, नागपूर, त्याचबरोबर मुंबईच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की नागपूर, चंद्रपूरमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे.
तर मित्रांनो, दिनांक 9, 10, 11, 12 या तारखेला जो आहे पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. फक्त हा पाऊस भाग बदलत असेल, आज या ठिकाणी पडेल तर उद्या दुसऱ्या ठिकाणी पडेल, पण 12 तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला 13 तारखेचा हा मॅप दाखवतोय. या 13 तारखेच्या मॅपमध्ये तुम्ही पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जवळपास संपूर्ण महाराष्ट्र 13 तारखेला पावसाने व्यापलेला तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा होता दिनांक 9, 10, 11, 12 आणि 13 तारखेचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामान अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि तुम्हाला पेरणीच्या कामाला लवकरच सुरुवात करावी लागेल ही सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय जवान, जय किसान. धन्यवाद.